नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी नॉमिनेशन टास्कवरील व्हिडिओ आपण अपलोड केला होता, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की जे सदस्य Nominate आहेत त्यांची नावे आम्ही पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये आपण कोण Nominate झालं हे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, bigg boss मराठीच्या घरामध्ये नॉमिनेशन टास्क झाला, ज्यामध्ये सदस्यांना इतर सदस्यांचे फोटो सर्वात आधी बजर दाबून Nominate करण्यासाठी एका चुलीमध्ये टाकायचे होते आणि त्यासोबतच नॉमिनेशन करण्याचे बरोबर आणि योग्य असे कारण देखील द्यायचे होते. आणि या सगळ्या दरम्यान कोणकोणते सदस्य Nominate झाले त्यांची नावे सूत्रांकडून आपल्या समोर आलेली आहेत आणि ही नावे आहेत abhijeet sawant, aarya jadhav, vaibhav chavan आणि irina rudakova. हे चार सदस्य या आठवड्यात घराबाहेर जाण्याच्या प्रक्रियेसाठी Nominate झाले असून बाकी सर्व सदस्य सेफ आहेत. तर मित्रांनो, या चार सदस्यांपैकी तुम्ही कोणाला वोट देऊन सेफ करणार आणि कोणाला घराबाहेर जाण्यासाठी वोट करणार नाही हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच bigg boss मराठीच्या सर्व अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.